आरपीआय पक्षात भव्य पक्षप्रवेश व पदग्रहण सोहळ्याचे आयोजन प्रकाशजी लोंढे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक पार्श्वभूमीवर आता रिपाई पक्षाने देखील रणशिंग फुंकले आहे. Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यातील व विविध क्षेत्रातील तसेच विविध पक्षातील आजी माजी दिग्गज प्रमुख पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांसह विविध मान्यवरांचा रिपाई आठवले पक्षात पक्षप्रवेश व पदग्रहण सोहळा उद्या शनिवार दिनांक चोवीस मे रोजी धम्मतीर्थ कार्यालय, लोंढे ब्रिज, भीमनगर, कांबळेवाडी, सातपूर, नाशिक येथे आयोजित करण्यात आला असून रिपाईच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी केले आहे. मागील नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचे अनेक उमेदवार निवडून आले आहेत. त्यात रिपाईचा उत्तर महाराष्ट्रात सिंहाचा वाटा आहे. त्यातच लवकरच पक्षप्रवेश झाल्यावर प्रकाशजी लोंढे यांना विधान परिषदेच्या आमदारकीची जागा मिळणे आवश्यक असल्याची जोरदार चर्चा पक्षप्रवेश करणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांची अपेक्षा व्यक्त होताना दिसून येत आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून पॅन्थर चळवळीपासून ते आतापर्यंत रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे हे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या खांद्याला खांदा लावून रिपाई पक्षात पक्ष बळकट करण्यासाठी नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात नेहमी तत्पर आणि कार्यरत असतात. उत्तर महाराष्ट्र प्रमुख लोंढे यांना लवकरच आमदारकी मिळावी अशी आशा आता नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील हजारो कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.